बातमी आहे मालवणची. स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण येथे महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त AI for Future: Inspirations from Past, Swami Vivekananda's Legacy या विषयावर विशेष परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. IQAC, अर्थशास्त्र, व्यावसायिक अर्थशास्त्र, वाणिज्य विभाग, NSS विभाग, आजीवन अध्ययन व विस्तार विभागाच्या वतीने हा परिसंवाद आयोजित करण्यात आला. या परिसंवादात प्रमुख वक्ते म्हणून सीएस टेक AIचे उपाध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री प्रशांत कामत आणि रामकृष्ण मिशन गोवाचे प्रमुख स्वामी आर्यनंद महाराज उपस्थित होते. तसेच डॉ. शशिकांत झांट्ये, डॉ. अविनाश झांट्ये, डॉ. शिल्पा झांट्ये, ॲडव्होकेट समीर गवाणकर, श्री चंद्रशेखर कुशे आणि श्री विजय केनवडेकर, प्राचार्य डॉ शिवराम ठाकूर इत्यादी मान्यवर व्यासपीठावर म्हणून उपस्थित होते. स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित हा परिसंवाद विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला.
जगात का करतो? तर सगळ्यात सोपं उत्तर आहे नफा मिळवण्यासाठी, बरोबर? नफा जास्त कसा मिळवू शकतो, तुम्ही विचार केलाय? कुठल्याही बिझनेसमध्ये, कुठल्याही, डझंट मॅटर काय करता तुम्ही आयुष्यात, तीन गोष्टींसाठी धंदा चालतो. त्या तीन गोष्टींनी नफा जास्त मिळतो असं म्हणून: faster, better, cheaper. If you can address this three, तुम्हाला आणि काही करायची गरज नाही. कुठलीही गोष्ट असू दे जगात तुम्ही करणार, एक तर तुम्ही ती फास्ट करा, दोन बेटर करा, तीन चीपर करा. काही जण तीन गोष्टी करतात.
Is you. You should think what you want to become. आणि हे सर्वस्व तुमच्या हातावर आहे. आणि प्रॉब्लेम, जुने जे प्रॉब्लेम होते, फक्त वेगळ्या वेशात येणार आहे तेवढंच, प्रॉब्लेम तेच राहणार आहे. मला सांगावं की नाही सांगावं, एक म्हणजे डोक्यात येतं, पण एक 83च्या आजूबाजूला, सॉरी, 90च्या आजूबाजूला एक कॉम्प्युटरवर एक कार्यक्रम यायचा आणि तो अर्धा माणूस रोबोट सारखा होता तो आणि अर्धा माणूस होता. ओके.
आता तो रोबोट सारखा अर्धा असला म्हणजे तो खूप ऍडव्हान्स होता तो, जसा AI सारखा. ओके, कुठेतरी एक काहीतरी असं होतं की तो माणूस कुठेतरी जातो आणि तो तरुण असतो तो, आणि एक स्त्री त्याच्यासमोर येते, तर तो कामुक नजरेने तिच्याकडे बघतो. आणि दुसरी एक पैकी पूर्ण मला वाटते पूर्ण 100% रोबोट असते, पण अशीच ती AI सारखी ती म्हणते, माणूस कितीही पुढे गेला त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या तशाच राहणार आहेत. तर आता ह्या भावना बेटा आपल्याला कशा हँडल करायच्या आहे, प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे आहे आणि आपलं सुख आपल्याला कसं शोधायचं आहे त्याचा आपण काही विचार करू थोडा. आता एक मुलगा आहे यंग.
बिझनेस किंवा कुठलीही गोष्ट माणूस जगात का करतो? तर सगळ्यात सोपं उत्तर नफा मिळवण्यासाठी, बरोबर? नफा जास्त कसा मिळवू शकतो? तुम्ही विचार केलाय? कुठल्याही बिझनेसमध्ये, कुठल्याही, डझंट मॅटर काय करता तुम्ही आयुष्यात, तीन गोष्टींसाठी धंदा चालतो. तर तीन गोष्टींनी नफा जास्त मिळतो असं म्हणू आपण. Faster, better, cheaper. If you can address this three, तुम्हाला आणि काही करायची गरज नाही. कुठलीही गोष्ट असते जगात तुम्ही करणार, एक तर तुम्ही ती फास्ट करा, दोन बेटर करा, तीन चीपर करा. काही जण तीन तीन गोष्टी करतात.